सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. नवरात्र स्पेशल ऑर्डर गायत्री मगर नाशिक ताईंची ऑर्डर. ताईंची बघा श्रीगंध अगरबत्ती आहे नवरात्र स्पेशल. त्यासोबत बघू शकता रोजवूड गुलाबाची अगरबत्ती आहे. अखंड दिवा आहेत. ह्या दोन्ही साईडला मोर आहेत बरं का ह्या अखंड दिव्याच्या. तर मोर लावलेले नाही आहेत कारण मोर तुमच्या घरी आल्यानंतर तुम्ही जॉईन करा. बघा सुंदर असे मोर आहेत. हा अखंड दिवा सुद्धा ताईंनी घेतलेला आहे. त्यासोबत बघा ताईंनी एक फ्रेम घेतलेली आहे, गायत्री मंत्र आणि पॅरेटची फ्रेम घेतलेली आहे. त्यासोबत खूप मोठी ऑर्डर आहे बरं का ताईंची, म्हणून हा व्हिडिओ चालला आहे कारण वेळ आहे थोडासा, कारण आता सध्या सीझनचे दिवस आहेत. ताईंनी कुंचन घेतलं आहे. कुंचन सेवेचं बघा कवड्या घेतलेल्या आहेत ताईंनी. सगळे चांदीचे बघा याच्यामध्ये चांदीचे सगळे रत्न आहेत. त्यासोबत ताईंनी पोटली घेतलेली आहे. ह्या बांगड्या आहेत, येल्लो कलरची पोटली. हे सगळं कुंचन सेवेचं साहित्य. सुंदर असा बघा आपल्याकडला हा अष्टलक्ष्मी कलश सुद्धा ताईंनी घेतलेला आहे छोट्या साईजमध्ये. त्याचबरोबर बघा ताईंची रुद्राक्षाची अगरबत्ती सुद्धा आहे. वेदाचा धूपकप आहे. अंक असणारं कासव जे नेहमी तुम्ही माझ्या देवघरामध्ये बघता, प्लेट आणि अंक असणारं कासव. कुंचन सेवेची बघा ताईंनी ही डिश घेतलेली आहे. कासव डिश सुद्धा ताईंनी घेतलेली आहे आपल्याकडे, याला कासव डिश असं म्हणतात. हे बघा सुंदर. त्यासोबत बघा ताईंचा तुपाचा दिवा पण आहे, एक तास घालणारा बरोबर. त्यासोबत बघा ताईने एक धूपदाणी घेतलेली आहे सुंदर अशी. शंखचक्र दिवे सकाळच्या व्हिडिओमध्ये दाखवला आणि इन्स्टा पेजला फॉलो करा, त्याच्यावर भरपूर व्हिडिओ आहे स्वामी मूर्ती आर्ट. त्यासोबत बघा ताईंनी सुंदर असे बघा मोराचे दिवे ऑर्डर केलेले आहेत. हे बघा मोर समय ह्याला म्हणतात, हे मोर समय सुंदर असे ऑर्डर केलेले आहेत. त्यासोबत बघा परफ्यूम धूपकोन घेतलेला आहे. गुलाबाचा सुद्धा धूपकोन ताईंनी घेतलेला आहे. त्यासोबत बघा जवादू पावडर माता लक्ष्मीच्या सेवेसाठी बघा ही जवादू पावडर घेतलेली आहे ताईंनी. त्यासोबत बघा गुलाबाचा अत्तर घेतलेला आहे एक, झिबो कॉईन घेतलेला आहे बिझनेस सक्सेसफुल करणारा. त्यासोबत बघू शकता केवढा अत्तर एक घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बघा ताईंची ऑर्डर आहे. ताई मनापासून धन्यवाद आणि मनापासून आभार. नवरात्र येतंय, लवकर ऑर्डर करा. पितृ पंधरावडा आहे म्हणून ऑर्डर करायची नाही असं करू नका, कारण अचानक आम्हाला तुम्हा सर्वांना ऑनलाईन कुरिअर देणं सर्व्हिस शक्य नाही आहे. अगदी नवरात्राचे 2 दिवस 3 दिवस ऑर्डर केली तरी वेळेवरती मिळणार नाही. त्यामुळे ऑर्डर करून ठेवा आणि नवरात्रामध्ये तुम्ही छान पूजा वगैरे करू शकता. जे जे हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा आणि बुकिंग करा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. नवरात्र स्पेशल ही वेबसाईटवरची ऑर्डर आहेत बरं का. तुम्हाला मेसेजला रिप्लाय जर मिळत नसेल तर डायरेक्ट swamimurtiart.com ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे, त्याच्यावरती जायचं आहे आणि तुम्हाला कुंचन सेवा सेट बुकिंग करायचं आहे. तर नवरात्र असल्यामुळे बघा भरपूर ताईंचे ऑर्डर्स आहेत. ज्या वेबसाईटवरती वस्तू नाही आहे त्यासाठी मेसेज करा. तर बघू शकता ही एक ऑर्डर आहे. तर हा बघा वाजवायचा फॉरेनर शंख घेतलेला आहे ताईंनी. कोणाची ऑर्डर आहे सारिका, नाव सांग.
अर्चना.
अर्चना ताईंचा बघा फॉरेनर शंख आहे आणि इकडं नवी मुंबईची.
मुंबई, नवी मुंबई.
आणि त्यासोबत बघा हा दक्षिणावती शंख घेतलाय. मार्केटमध्ये तुम्हाला शंख प्लॅस्टिक किंवा फायबरचे मिळतात आणि जॉईंट केलेले असतात बरं का. तर बघा आपल्याकडले शंख जे आहेत ते चांगल्या क्वालिटीचे आहेत. मार्केटमध्ये रिपेअर केलेले पण तुम्हाला मिळतील. बघू शकता हा दक्षिणावती शंख घेतला आहे बघा. अर्चना ताईंची ऑर्डर आहे. दक्षिणावती शंख आहे हा, पूजेचा आहे दक्षिणावती शंख. आणि हा जो आहे तो शंख वाजवायचा आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असा शंख आहे वाजवायचा. त्यासोबत बघा शंखाला ताईंनी एक अडणी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे हा शंख या अडणीवरती ठेवायचा आहे. तरी अर्चनाताई मुंबईची ऑर्डर आहे. त्यासोबत बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. ही एक ऑर्डर आहे बरं का. ही ऑर्डर कोणाची सारिका?
कुंचन सेवा पण आहे त्यांची.
कुंचन सेवा पण आहे. फॉरेनर शंख ताईंनी घेतलाय, दक्षिणावती शंख घेतलेला आहे पूजेचा. आणि जेव्हा मिळेल तेव्हा तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ असणं कंपल्सरी गरजेचं आहे. त्यासोबत बघा छोटासा कुंचन सेवेसाठी ताईंनी मोती शंख घेतलेला आहे. अगदी छोटासा मोती शंख.
सागर होवाळ.
सागर ओवाळ सिटी.
होवाळ. उंजना रोड, उंजना रोड, असं काहीतरी.
सागर ओवाळदांची बघा ही ऑर्डर आहे. तर बघा बांगड्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत बघा कवड्या गोमती चक्र घेतलेलं आहे. त्यासोबत बघा चांदीचे सगळे रत्न घेतलेले आहेत. पोटली हे कुंचन सेवा सुद्धा घेतलेली आहे सागर दादांनी. तर ही सगळी पूजा सामग्री त्यांचीच आहे. त्यासोबत बघा सागर दादांची अडणी सुद्धा आहे. आज दक्षिणावती शंख ठेवण्यासाठी त्यांनी अडणी सुद्धा घेतलेलीच आहे. त्याचबरोबर बघा अत्तर आहेत त्यांचे, एकूण 2 अत्तर आहेत. ही अत्तर आहे का?
हम्म.
ही अत्तर 2. तर अशी सागर दादांची ऑर्डर आहे. मिक्स मी ऑर्डरचा व्हिडिओ बनवत आहे. श्री स्वामी समर्थ रांगोळी साचा सुद्धा आहे सागर दादा. तर बघा भरपूर ताईंनी कुंचन सेवा ऑलरेडी आमच्याकडे घेतली आहे, पण मोती शंख तेव्हा नव्हते. तर ज्यांनी कुंचन सेवा घेतली त्यांची स्पेशल मोती शंखाचीच फक्त ऑर्डर आहे. काय नाव आहे सारिका?
सुजिता साळुंके, नवी मुंबई.
सुजिता साळुंके, नवी मुंबई. त्यांनी कुंचन सेवा घेतली आणि कुंचन सेवेसोबत बघा शंख मी दाखवायचे 2 वर्षापूर्वी, पण ओरिजिनल शंख मिळत नसल्यामुळे मी दिला नाही. पण आता सध्या बघा हा ओरिजिनल मोती शंख आहे. हा मीडियम साईजचा आहे, हा सगळ्यात मोठा आहे. आणि मगाशी तुम्हाला ज्या ताईंचा दादा सागरदा दाखवला तो छोटा शंख आहे. तर फक्त शंखाची ताईंची ऑर्डर आहे नवरात्र स्पेशल. तर ही बघा ऑर्डर नवरात्रीची आहे. एक येलो कलरचं वस्त्र घेतलेलं आहे स्वामींचं.
दिनेश दळवी.
दिनेश दिनेश दळवी दादांची ऑर्डर आहे.
दळवी.
सिटी कर्जतवरून दिनेश दादांची ही ऑर्डर आहे कर्जतवरून. तर बघा एक येलो कलरचं वस्त्र घेतले नवरात्रीसाठी, मोती शंख घेतलाय छोटासा, तुपाचा डब्बा घेतलेला आहे. त्यासोबत बघा ब्राऊन कवड्या घेतलेल्या आहेत. ही सगळी ऑर्डर आहे कर्जतवरून. गौरी नेरेताई, गौरी नेरे ठाणे, तुळजाभवानी माता मार्बलमध्ये 24 कॅरेट गोल्ड पॉलिश केलेली आहे ताईंची ऑर्डर. त्यास दोन ऑर्डर, दोन घेतल्यात का? दोन आहेत बरं का ताईंच्या ऑर्डरच्या. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
कमळगट्टा माळ पण आहे त्यांची.
कमळगट्टा माळ सुद्धा आहे ताईंची आणि दोन तुळजाभवानी माता मूर्ती, एवढीच ऑर्डर आहे ना?
हां हां.
हे बघा, कमळगट्टा माळ सुद्धा आहे ताईंची. धन्यवाद ताई. कविता जाधव ताईंनी बघा फक्त मोतीशंख घेतलाय.
सांगली.
हा, सांगलीच्या आहेत या, एकच मोतीशंख घेतलेला आहे कुंचन सेवेसाठी सिंगल मोतीशंख.
सांगली.
ऐश्वर्या ताईंनी बघा दक्षिणावती शंख पूजेचा घेतलेला आहे, बँगलोरवरून ऑर्डर आहे. ऐश्वर्याताई बँगलोर ऑर्डर. तसंच बघा ही एक ऑर्डर आहे, एक तास चालणारा तुपाचा डब्बा, परत मोतीशंख, कारण मोतीशंखाची ऑर्डर कंटिन्यू चालू आहेत बरं का. दिवसाला 350 काल मोतीशंख बुक झालेत. कुंचन सेवेसाठी जवादू पावडर घेतलेले आहे ताईंनी. त्याचबरोबर बघू शकता भीमसेन अगरबत्ती घेतलेली आहे, चंदन अगरबत्तीचं पॅकेट घेतलेलं आहे आणि पॅरेटचा स्टोन घेतलेला आहे ताईंनी. कुठून ऑर्डर आहे नीलम ताई? मुंबई. पल्लवी भोरटे ताईंची ऑर्डर आहे मुंबईवरून. प्रतीक्षा चव्हाण ताईंनी फक्त मोतीशंख ऑर्डर केलाय. कुंचन सेवेवरती बघा, कुंचन सेवा तुमची झाली की अशा प्रकारे बघा कुंचन सेवेवरती मोतीशंख ठेवू शकता. कुंचनवरती नाहीच बसला तर तुम्ही साईडला पण हा मोतीशंख ठेवू शकता. तर प्रतीक्षा ताईंनी फक्त मोती सिंगल शंख ऑर्डर केलाय नवरात्र स्पेशल. सगळ्यांच्या ऑर्डर बघा डिस्पॅचिंग होत आहेत पूजाविधी करून. तर बघा ह्यांनी सुद्धा मोतीशंख घेतलाय ताईंनी, दक्षिणावती शंख घेतलाय. तसंच बघा आडणी सुद्धा घेतलेली आहे बघा, अशा प्रकारे आडणी सुद्धा घेतलेली आहे. आणि ह्यांचं नाव जे आहे रश्मिताई, रश्मिताई आहे त्या. रेश्माताईंची ही ऑर्डर आहे बरं का, मुंबई कल्याण वेस्टवरून रेश्माताई. संचिता साळुंके ताईंची ऑर्डर आहे बरं का. संचिता साळुंके ताईंनी बघा खूप छान असं बघा त्रिशूळ घेतलेला आहे, तुळजाभवानी मातेची नवरात्र स्पेशल मूर्ती घेतलेली आहे. त्यासोबत बघू शकता तुपाचा एक तास चालणारा डबा, अष्टगंध आणि गुलाबाचा धूपकोन गुलाब घेतलेला आहे. संचिता ताईंनी ऑर्डर केलेली आहे, खूप छान अशी ऑर्डर केलेली आहे ताईंनी. तर ताई तुमचे मनापासून धन्यवाद. त्रिशूळ सुद्धा घेतलेला आहे ताईंनी बघा बीडवरून सचिता ताई बीड.
तुम्हाला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला सगळे डिटेल्स मिळून जाईल. हा नंबर नाही आहे ताई आपला, 80चा आहे बघा.